राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथल्या पाटील परिवारानं अभिनव उपक्रम राबवला. आपल्या आईच्या जन्मदिनादिवशी गावातून पाचशेहून अधिक महिला आणि पुरुषांना पाटील कुटुंबियांनी मोफत पंढरपूर दर्शन घडवलं. त्यामुळे ग्रामस्थांनी पाटील कुटुंबियांचा गौरव केला. नरतवडे गावातील महिला आणि ग्रामस्थांना श्रावण महिन्यात पंढरपूरच्या विठ्ठल रुक्माईचं दर्शन घडवण्यासाठी बिद्रीचे संचालक फतेसिंह भोसले पाटील आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता चतुरसिंह भोसले पाटील यांनी अनोखा उपक्रम राबवला. त्यातून गावातील पाचशेपेक्षा अधिक महिला आणि पुरुषांना पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन घडवलं. त्यानंतर ग्रामदैवत ज्योतिर्लिंग मंदिरात सामुदायिक महाप्रसाद आयोजित केला. त्यामध्ये तर संपूर्ण गावच सामील झालं होतं. स्वर्गीय मंगल नारायणराव भोसले या विठ्ठलाच्या भक्त होत्या. त्यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून हा उपक्रम राबवल्याचं भोसले पाटील यांनी सांगितलं. यापुढेही समाजहिताची कामं करणार असल्याचं फतेसिंह भोसले पाटील आणि चतुरसिंह भोसले पाटील यांनी सांगितलं. दरम्यान ग्रामदैवत ज्योतिर्लिंग मंदिर, महादेव, हनुमान आणि विठ्ठलाई मंदिरासाठी तीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाल्याचंही पाटील बंधूंनी सांगितलं. त्यासाठी माजी आमदार के पी पाटील आणि माजी खासदार निवेदिता माने यांनी सहकार्य केल्याचं पाटील कुटुंबियांनी सांगितलं.